ते आपल्या मतदारसंघाचे, तिन्ही तालुक्याचे चांगलं उत्कृष्ट काम करणारे, कालच खूप चांगलं त्यांनी फार मोठी रॅली काढून समारोपाचा कार्यक्रम मला वाटतंय महसूल सप्ताहाचा केला, अतिउत्तम कार्यक्रम केला त्यांनी. असे युवराजी लापकर, तसेच या गंगाखेडचे PI अति उत्तम आणि कार्यदक्ष असे असलेले श्रीकांतजी डोंगरे, अक्षयजी सुकरे, BDO Gangakhed, Sambhaji Pole, उपसभापती मार्केट समिती गंगाखेड, गजाननजी माने, माजी उपसभापती मगरजी पोले, माजी सभापती भगीरथजी फूट, माजी सरपंच मुंडे सर, गट शिक्षण अधिकारी मनोज मुरकुटे, स्वप्नील मुंडे, बालासाहेब मुंडे, बालाजी लटपटे, सर्वच सन्माननीय आणि इथं सर्वच बसलेल्या विद्यार्थिनी आणि शेतकरी बांधव आणि आज जे रक्तदान करत आहेत ते सर्व 100 आणि खरंच त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, कारण रक्ताचा तुटवडा खूप झालेला आहे. आणि हे मी अगोदरच बरंच 8 दिवसापूर्वी माझ्या फेसबुकला टाकलेलं आहे, इंस्टाग्रामला टाकलेलं आहे आणि जाहीरही सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे आणि जाहीर म्हणजे एक मिटिंग, त्या मिटिंगमध्येही सांगितलं, मी कुठलाही सरकार स्वीकारणार नाही. वाढदिवसानिमित्ताने शाल श्रीफळ असं कुठलाही समाज जर करायचं असेल तर एक फूल द्या आणि रक्तदान गावोगाव घेतलं पाहिजे, कारण रक्तदान करणं हे फार पुण्याचं काम आहे. आपण जर बघतोय म्हणजे सिव्हिलमध्ये जर गेलं तर एवढे गोरगरीब त्या सिव्हिलमध्ये असतात आणि त्यांना रक्ताची गरज असते आणि ते ब्लड मिळत नाही वेळेवर, कारण का ब्लड पण फार तुटवडा झालेला आहे. आणि म्हणून मी हे सांगितलं की फक्त सिव्हिललाच द्या, प्रायव्हेट कुठला कोणाला देऊ नका, फक्त सिव्हिलला द्या. आता इथं कोणाला बोलवले मला माहीत नाही, कोणाला सिव्हिललाच बोलवलं ना, हां, कारण सिव्हिलला बोलून सिव्हिलला गरज आहे, कारण का प्रायव्हेटमध्ये जे असतात त्यांना काय ज्याच्याकडे पैसे तो तो ब्लड घेतोच, पण गोरगरिबाला ते ब्लड मिळालं पाहिजे, म्हणून आपण सिव्हिलला द्या असं सर्वांना मी इन्स्ट्रक्शन सूचनाही केलेल्या आहे. आणि रामभाऊचं म्हणजे मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. तुमचं खरंच म्हणजे तुम्ही खूप चांगलं काम केलं आहे. आज म्हणजे दिवस एकदम चांगला उगवला म्हणायला हरकत नाही आजपासून. म्हणजे सुरुवात रामभाऊनी केली आणि चांगली सुरुवात झाली म्हणजे आता आपला हा सप्ताह सगळा चांगला व्यवस्थित जाईल. चांगल्या म्हणजे कामाने सुरुवात झाल्यानंतर सरळ सरळ पूर्ण अतिउत्तम काम होत असतं. आणि परत एकदा आपल्या सर्व गावकऱ्यांचं, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मला इथं आपण बोलवलं, माझा एवढा आदर सत्कार केला, म्हणजे माझ्या वाढदिवसावर एक 100 मुलांचं आपण रक्तदानही देत आहे, 100 सायकलीचं वाटप होत आहे. आणि 100च नाही तर 2000 सायकली दिलेली आहे, 2000, 100 नाही दिले आपण 2000 दिल्या, 2000 आणखीनही वाढवू सायकल, सायकलीची कमी नाही आपल्याजवळ. सगळ्या आपल्याला जवळजवळ जिल्हा परिषदेच्या जेवढ्या चांगल्या शाळा आहेत तेवढ्या सगळ्याला सायकल द्यायच्यात आपल्याला. मी ऑलरेडी तुम्हाला बोललो आणि याला पण सांगितलेलं आहे, मी आपल्या वैरागडेला पण सांगितलेलं आहे. पण वैरागडे खूप चांगला आहे, अतिउत्तम पोरगा आहे आणि खूप चांगलं काम करतोय तो. आणि एकही शाळा आपली जिल्हा परिषद शाळा ज्या मुलीला सायकल नाही अशी जिल्हा परिषद शाळा आपल्याला शिल्लक ठेवायची, त्याप्रमाणे आपल्याला द्यायचं आहे. तर परत एकदा सर्व सन्माननीय सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्ष्मण भाऊजी मुंडे यांचा सन्मान दिलीप करील. आता साहेबांच्या हस्ते.